नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गुरुवार. पुढे आपण व्हिडिओद्वारे जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव. आपण आठ नऊ ठिकाणची हारशी बघूया की कमीत कमी काय बाजारभाव मिळतो, जास्तीत जास्त काय बाजारभाव मिळतो. पुढे व्हिडिओमध्ये या ठिकाणी पांढरी तूर उतरणं चालू आहे. पुढे आपण जाणून घेऊया व्हिडिओद्वारे की हाराशीद्वारे कमीत कमी काय बाजारभाव मिळतो, जास्तीत जास्त काय बाजारभाव मिळतो पुढे व्हिडिओमध्ये.
एक एक दो मुन्ना सेठ तीन चार पच्चीस करूंगी. हाँ मुन्ना सेठ पच्चीस करूँ. चार पाँच छह सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह आठ वन बीस एक बाईस तेईस चौबीस पाँच छह सात पचास तिरपन इक्यावन बावन तिरपन चौपन पचपन छप्पन सत्तावन अठ्ठावन वन सात एक बस दस चौदह पंद्रह छह सात आठ वन सात सात वन एक चार पच्चीस छह पच्चीस. हाँ बोल रहे भाई किसको मैं आप लगा अंकल तिहत्तर पचहत्तर.
ही जी तूरची बीट चालू होती तिला या ठिकाणी त्र्याहत्तर पंच्याहत्तर बाजारभाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी येतं.
एक बार
ही तूर होती या ठिकाणी, हिला जो बाजारभाव लागला आहे त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर.
क्या लिखा इसका? तीस सौ छियासठ यो कर दूंगा अंकल, बेफिक्र रहनू. अठ्याहत्तर बहात्तर सौ अठ्याहत्तर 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 वनच ऐंशी एकवीस वीस त्रीस चौतीस पच्चीस छब्बीस सत्तीस अठ्ठावीस अठ्ठावीस करू भाऊ.
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
वन नव्वद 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 एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ब्याण्णव त्र्याहत्तर सौ त्र्याहत्तर सौ तीन बार.
या ठिकाणी ही जी तूर आहे हिला त्र्याहत्तरशे बाजारभाव लागला आहे, सात हजार तीनशे. या ठिकाणी तुळजाभवानी ट्रेडिंग कंपनीवर येईल होता माल.
पचासी छियासी नव्वद ये दो, दो करे दस और बारा एक्क्याण्णव त्र्याण्णव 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 त्र्याहत्तर त्र्याण्णव करू के चौऱ्याहत्तर सौ चौऱ्याहत्तर सौ चौऱ्याहत्तर सौ चौऱ्याहत्तर सौ चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सौ चौऱ्याहत्तर सौ दो करे एक दो तेरा तेरा सावजी तेरा तेरा बारा तेरा चौदा पचास एकावन्न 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 चौऱ्याहत्तर सौ एकावन्न चौऱ्याहत्तर सौ एकावन्न बोलना है क्या? चौऱ्याहत्तर एकावन्न चौऱ्याहत्तर एकावन्न एक्क्याण्णव एक्क्याण्णव सावजी
ही जी तूर आहे ढवळी तुरीची बीट झाली, हिला चौऱ्याहत्तरशे एक्कावन्न बाजार व्हावा लागलाय.
हाँ आया
पाच, छह, सात, आठ, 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 नऊ, दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, पंधरा, आशिष भाऊ पंधरा, सोळा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, वीस, एकवीस, बावीस, रामू साहेब बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, रामू साहेब अठ्ठावीस, पंचवीस, तीस, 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 म्हणजे या आवाला
या ठिकाणी ही जी ढवळी तूर आहे हिची बीट चालू आहे. दिली का?
हा, चौऱ्याहत्तर तीस दिली.
बर बर बर. ही जी पांढरी तूर आहे हिला चौऱ्याहत्तरशे तीस बाजार व्हावा लागलाय. या ठिकाणी शेषनारायण ट्रेडिंग कंपनीवर माल होता.
चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, अस्सी, अस्सी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, त्र्याण्णव, रामू सेठ, चौऱ्याण्णव, बंटी सेठ, पंच चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव, तीन बार रामू सेठ.
ही जी बीट आहे या ठिकाणी शेळके ट्रेडर्स दुकान नंबर डी सोळा या ठिकाणी बीट चालू आहे पांढऱ्या तुरीची. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे. किती झाली
त्र्याहत्तरशे चौऱ्याण्णव रुपये.
ही जी तूर आहे हिला त्र्याहत्तरशे चौऱ्याण्णव बाजार व्हावा लागलाय.
ते नाही ते नाही ते नाही आलं करले आम्ही आम्ही आलं करले तुम्हाला नाही माहिती. तिहत्तर सौ ग्यारह तिहत्तर सौ ग्यारह छब्बीस सत्तावीस अठ्ठावीस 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 अशी ती अठ्ठावीस बहात्तर अठ्ठावीस अठ्ठावीस बहात्तर सौ अठ्ठावीस बहात्तर ऐसी ती बहात्तर सौ अठ्ठावीस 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 करना है क्या? अठ्ठावीस उनतीस तीस इकतीस बत्तीस सौ पचास पचास इक्यावन बावन तिरपन चौपन पचपन छप्पन सत्तावन कर देंगे सत्तावन अट्ठावन उनसाठ साठ इकसठ बासठ तिरसठ चौसठ पैंसठ पंच्याहत्तर शहात्तर अस्सी नव्वद त्र्याण्णव त्र्याण्णव त्र्याहत्तर सौ त्र्याहत्तर सौ त्र्याहत्तर सौ कुठे गेले भाऊ? त्र्याहत्तरशे जाती त्र्याहत्तर सौ. हा माप बघाव सेठ.
ही जी तूर आहे हिला सात हजार तीनशे बाजार व्हावा लागलाय. पाहू शकता तुम्ही तूर कशी व्हिडिओमध्ये.
आठशे नव्वद, आठशे नव्वद,
आठ चौऱ्याहत्तर सौ ग्यारह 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 सचिन सेठ ग्यारह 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 चौहत्तर ग्यारह ग्यारह मुन्ना सेठ ग्यारह गौतम सेठ ग्यारह दो अक्कर छोड़ के हो ग्यारह ग्यारह चौहत्तर ग्यारह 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 रुपया ग्यारह एक ग्यारह दो ग्यारह ग्यारह एक ग्यारह दो बोलना है सेठ ग्यारह माल अच्छा है ग्यारह गौतम सेठ बारह तेरह तेरह मनोज सेठ तेरह माल बढ़िया एकदम तेरह तेरह चौहत्तर तेरह तेरह क्यों तेरह एक तेरह दो तेरह तीन बार।
अड़सठ सौ अड़सठ सौ
या ठिकाणी ही जी तूर आहे हिला चौऱ्याहत्तरशे तेरा बाजार भाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे व्हिडिओमध्ये.
ग्यारह ग्यारह छिहत्तर सौ छिहत्तर सौ ग्यारह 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 छिहत्तर सौ ग्यारह बोला गाना भाऊ ग्यारह ग्यारह बारह तेरह पच्चीस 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 हाँ छिहत्तर सौ पच्चीस छिहत्तर सौ पच्चीस बोलो छिहत्तर पच्चीस पच्चीस छिहत्तर पल्लोर छिहत्तर पच्चीस छिहत्तर पच्चीस.
उनको दस लाख छिहत्तर पच्चीस हो रे.
आता आता सरसकट करा गेल्यानंतर आता सरसकट करून दे. हा छिहत्तर पच्चीस पच्चीस छब्बीस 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 सत्तावीस सिर्फ दस ही हाँ सत्तावीस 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 राहुल शेठ सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस उनतीस तीस एकतीस एकतीस बत्तीस चाळीस छिहत्तर सौ चाळीस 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 छिहत्तर चाळीस चाळीस माझा आता सरसकट आता आता सरसकट हे
ही जी तूर आहे लाल तूर, हिला शहात्तरशे चाळीस बाजार भाव लागला आहे.
आप राहुल शेठ बोलो क्या बोलो सब सरसकट.
पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
अठ्याहत्तर चांगला
एकावन्न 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 म्हणजे एकावन्न एकावन्न एकावन्न
चौऱ्याहत्तरशे एकावन्न चालू आहे. पांढऱ्या तुरीची बीट आहे.
एकावन्न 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 करू ना एकावन्न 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 पाच नाही एकावन्न एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पचपन छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न उनसठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट छासष्ट सत्तर अडसष्ट सत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, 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 एकसष्ट, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, तीन बार.
या ठिकाणी जी पांढरी तूर आहे, आपण बघूया व्हिडिओमध्ये कशी आहे इथं. हिला चौऱ्याहत्तरशे पंच्याहत्तर बाजार व्हावा लागला आहे. एकदम पांढरी शुभ्र आहे, तिच्यात कोण डागी दाणा नाही.
तिरपन, चौपन्न, चौपन्न, पचपन, छप्पन, सत्तर, अठ्ठावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पंच्याहत्तर सौ एक, दो, पंच्याहत्तर छे, पंच्याहत्तर सौ एक, पंच्याहत्तर सौ दो.
पंच पंच्याहत्तर म्हणले होते ते, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर म्हणले.
अच्छा, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, हा छिहत्तर, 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 सत्याहत्तर, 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 हा सत्याहत्तर, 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 करायचे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर सौ, पंच्याहत्तर सौ रुपये माल है माल, पंच्याहत्तर बोला अनिल शेठ, पंच्याहत्तर सौ, पंच्याहत्तर सौ, पंच्याहत्तर सौ, देव देव हजार मामला हो.
ए करायचे का बरोबर? बरोबर. पंच्याहत्तरशे करायचे ते, पंच्याहत्तरशे.
आज आहे गुरुवार. या ठिकाणी कमीत कमी जो पांढरी तूर आहे ती कमीत कमी विकली सहा हजार व जास्तीत जास्त साडेसात हजार पांढरी तूर विकली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.